सर्वांना माझा नमस्कार. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी हाती आली आहे. ज्या कोणी शासकीय कर्मचारी असून लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्ही जर घेतला असेल तर अशा सर्व लाडक्या बहिणींवरती शासनाने आता एक परिपत्रक जारी केलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर काय ते परिपत्रक आहे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या विभागांच्या महिलांचा समावेश आहे, तर ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर आपण इथे बघू शकतात, ग्रामविकास विभाग बांधकाम भवन यांच्याकडे हे परिपत्रक जारी केलेलं आहे. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी त्यांनी हे परिपत्रक जारी केलं आहे. त्यांचा विषय तुम्ही बघू शकतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवरती महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याबाबत तुम्ही इथे बघू शकता. महिला व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतलेल्या कार्यरत अधिकारी, लक्षात घ्या, कार्यरत अधिकारी कर्मचारी यादी बाल विकास महिला विभागाने संदर्भाने पत्रान्वये पाठवली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर महिला कर्मचारी अधिकारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी यांच्यावर महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याबाबत कळविले आहे. म्हणजे यामध्ये त्यांनी लिहिले आहे, ज्या कोणी महिला अधिकारी असतील, शासकीय कर्मचारी असतील, यांनी अटी शर्ती लिहिलेल्या असून सुद्धाही शासनाची दिशाभूल करून लाडकी बहीण या योजनेचा लाभ जर घेतला असेल तर यांच्यावरती जो काही कारवाई आहे ती केली जाणार आहे. त्यांनी खाली ते दिले आहे, सदर पत्रासोबत महिला व बाल विकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण 1183 नावे, बघा त्यांनी इथे सांगितले की 1183 नावे समाविष्ट आहेत तथा सदरचे अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदामध्ये कार्यरत आहेत. म्हणजे ते जे लोक आहेत हे जिल्हा परिषदमध्ये कार्यरत आहे सध्या. तर त्यांनी बघा इथे खाली आहे, त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईचा अहवाल महिला व बाल विकास विभागास उपलब्ध करून द्यावे व त्याची प्रत ग्राम विकास विभागास उपलब्ध करून द्यावी. म्हणजे बघा तुम्ही इथे खाली आहे, त्यांनी कक्ष अधिकारी नितीन पवार सर यांनी हे पत्र महिला व बाल विकास विभागाला त्यांनी पाठवलंय की सदर महिलांवरती कारवाई करून त्याचं पत्र हे ग्राम विकास विभागाला तुम्ही उपलब्ध करून द्यायचं आहे. तर असा हा त्यांनी परिपत्रक काढून अशी ती कारवाई आता या महिलांवरती होणार आहे. तर सदरचा व्हिडिओ ज्या कोणी अधिकारी महिला असतील, सरकारी कर्मचारी असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर असा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.